तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी पूर्णा तालुक्याच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तालुका पूर्णा, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. तर आज शनिवार आहे मित्रांनो. आज 9 ऑगस्ट 2025 वार शनिवारी मित्रांनो हा शेळी बाजार असतो. त्या ठिकाणी मित्रांनो जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी लोक येतात. तर चांगल्या क्वालिटीच्या ठिकाणी तुम्ही शेळ्या पाहू शकता. कोणाला खरेदी करायची असेल, शेळी पाळण्यासाठी शेळ्या चांगल्या शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी भेटून जातील. तर पाहू शकता या ठिकाणी सुरुवातीला बकऱ्या आहेत. पलीकडे साईडला शेळ्या पण असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची. तर कालच्या बोर्डा शेळी बाजारामध्ये तुम्ही म्हणू लागले बकरे पाहिजेत तर बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
दो सौ रुपया ले चलो.
कालच्या मित्रांनो बोर्डा शेळी बाजारामध्ये फक्त टॉप क्वालिटीचे शेळ्या असतात. तर आज या पूर्ण शेळी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे बकरे पण असतात. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर चॅनल का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर कालच्या बोर्डा शेळी बाजारामध्ये या क्वालिटीमध्ये बकरे आले नव्हते मित्रांनो. तर आज आपल्या पूर्ण शेळी बाजारामध्ये बकरे आलेले आहेत. बकऱ्याची तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. लाईव्हमध्ये संपूर्ण बकऱ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. केवढ्याला एक आहे बकरा भाऊ?
5000ला एक.
5000ला एक आहे का? ते किती महिन्याचा आहे?
6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे मित्रांनो, 5000ला एक आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. दादा फोन नंबर सांग तुझा. Phone number.
9130209305.
व्यापारी आहे का?
व्यापारी आहे.
हां, व्यापारी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर 5000ला एक बकरा आहे. तर यांच्यापाशी जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला बकरा पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. याचे काय सांगले?
3000.
3000ला एक का? किती महिन्याचा असेल?
4 महिने.
4 महिन्याचा आहे मित्रांनो. 3000 रुपये किंमत सांगेल. तर बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता. तुमचा फोन नंबर सांग दादा.
9921932242.
तर यांच्यापाशी पण चांगल्या क्वालिटीचे बकरे आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मित्रांनो सकाळपासून पाऊस चालू होता. तर बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून शेळी आलेले नाही, आले तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी बकरे आहेत. बकऱ्याची तुम्ही क्वालिटी पाहू शकता. टॉप क्वालिटीचे बकरे असतात या ठिकाणी. कोणाला कुर्बानीसाठी बकरे पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी पूर्ण शेळी बाजारामध्ये भेट द्या.
बकरा सिराज
या ठिकाणी शेळ्या आहेत मित्रांनो. शेळ्या पण दाखवतो तुम्हाला.
काहीच नाही, काहीच नाही. दोघं आहे दादा.
ऐका तुम्ही मी 100 दोन सांगितली मला.
दादा दोघे दादा दोघे आहेत आम्ही.
शिंगोड्यामध्ये दुसरं काही नाही.
हा इकते ते 11 इकते तुमच्या पैसे देऊ तुमचे इका
कलाकारी भैया, उनको भी दलाल लगाना पड़ता, दलाल लगाना पड़ता.
इकते इकते.
100 का आदमी उनके पास बस मत वाला पकड़ने को, उनके पास खर्चा है 100 रुपए.
बाय यूट्यूबला माझं चॅनल आहे. तर या ठिकाणी मित्रांनो टॉप क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. शेळ्याची किंमत विचारतो, सुरुवातीला शेतकऱ्याची विचारतो. तर क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एकच नंबर आहे. का काय किंमत चांगली व्हायची? हां, 18,000 का? गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे? 15 दिवस घेईन का अजून? तर 15 दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
बळीराम पवार.
हां, गाव कोणतं आहे म्हणलं?
पूर्णा.
पूर्णा का? पूर्णा ह्या ठिकाणची ते शेतकरी आहे ना? शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो ही. तिची काय सांगली किंमत? तिची काय सांगली?
22,000 सांगितले.
22,000. ही पण गाभण आहे का? तर किती दिवस राहील तिची आता? 15 दिवस राहील का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
95 94 35 42 21.
हां हां. तर मित्रांनो हे दोन्ही पण शेळ्या शेतकऱ्याचे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर थोडी किंमत कमी होईल ना? ते किंमत थोडी कमी होईल. पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पूर्णाचे शेतकरी आहेत. काय सांगली हो किंमत काकाईची? हां, नाही नाही काय होत नाही, चालू आहे आकडं. तर मित्रांनो जास्त काय बाजार भरलेला नाही, सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळं जास्त काय बाजार भरलेला नाही. चांगल्या शेळ्या आहेत, त्या क्वालिटी दाखवतो तुम्हाला. क्वालिटी एकच नंबर आलेल्या आहे शेळ्याच्या. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण शेळी बाजारला भेट द्या. आणि कालचा बोर्डा शेळी बाजारचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्या ठिकाणी टॉप क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ जाऊन पाहू शकता, आपल्या चॅनलवर आलेला आहे. खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण शेळ्याची किंमत आहे विचारण्याचा प्रयत्न करतो. काय सांगली किंमत तिची? 15,000 का? पहिला रू आहे का?
त्याचे दोन शेळ्या आहेत आपल्या.
हो, पहिला रू आहे का? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, पहिला रू आहे. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे, गावरान शेळी आहे. तर मित्रांनो ह्या बाजारामध्ये जास्त करून गावरान शेळी आणि होंडा जातीची शेळी येतात. क्वालिटी एकच नंबर आहे. फोन नंबर सांगता का? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गावरान शेळी आहेत. किती किती विताच्या आहेत या? किती विताच्या आहेत? ते दुसऱ्या नाही, तिसऱ्या नाही का? तिच्या हे उचला, पाय उचला, कसोटा दाखवा.
सरका थोडा.
तर मित्रांनो शेळीची कसोटा पाहू शकता तुम्ही. हे तिसऱ्या वितान आहे, तर तिसऱ्या वितान आहे, एकच नंबर शेळी आहे. आणि ती किती वितान आहे?
ती दुसरी नाही.
दुसऱ्या वितान आहे. ते उचला तिचा काय. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट द्या. काय सांगली दोन्हीची किंमत?
दोन्हीचे 23.
दोन्हीची 23,000 का? तुमचा फोन नंबर सांगा.
97 63 57 54 71.
हां, किंमत थोडी कमी होईल ना?
हो, थोडी.
व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापेक्षा चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटतात. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नाही घेतले घेतले.
पाठवू पहा की तुम्ही नंबर एक हा पिळा की
हा, माझ्या बाबा इकडे आले का की आज? <laughs>
अरे आज काय करा, पाणीच होत आहे.
तुम्ही काय म्हणाले?
12 म्हणले. हा 12. आणि मी लई हिसाब 13.5ला सोडली. 13.5ला.
जरा कमी जास्त.
मग हा बोला की. नाही मामा, 12ला देईन. 12ला पाठवून गाबना पाठवून.
द्या बरं आहे मग. काय बाप
मित्रांनो 12 शेळी मागायला पलीकडची क्वालिटी पाहू शकता. मोठ्या मोठ्या शेळ्या भेटून जाते मित्रांनो यांच्यापाशी. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर असतात.
आज गेला नाही का जाणार?
गंगखेडा नाही गेलो. हिची किंमत काय सांगली?
1000.
हिची किंमत काय सांगली?
21.
21,000. गाभण आहे का?
गावाला हो.
हिची काय म्हणली?
किती?
20,000 का? ही पण गाभण आहे का?
हो.
तिची काय होंडीची काय सांगली? होंडीची काय सांगली?
16,000.
16,000 नाही. पाठीची काय सांगली?
22,000.
तर मित्रांनो या आज पहिली बार आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत. यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
मोबाईल नंबर घ्या.
मोबाईल नंबर नसते बाबा, मोबाईलच नसते. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आजच तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi YouTube channel पाहायला भेटणार आहेत. तर कालचा बोर्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. कालचा बोर्डा शेळी बाजाराचा व्हिडिओ आलेला आहे. तर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत तिथं. आणि कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कधीतरी बोर्डा शेळी बाजाराला भेट द्या. तर आज मी या ठिकाणी पूर्णा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. यांच्यापाशी मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या मोबाईलच्या गॅरंटीच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला, गाभण आणि पिल्लेवाल्या पण. काय तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 48 38 81.
हां, या दोन्हीची काय किंमत सांगली?
दोन्हीची 36,000.
हां, 36,000. दोन्ही पण किती महिन्याचे गाभण आहेत आता?
4-4 महिने.
4-4 महिन्याचे गाभण आहे. त्या नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या पण शेळ्या मित्रांनो यांच्याच आहेत. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. शेळ्या कमी आल्या आहेत मात्र चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर काय सांगली याची किंमत?
17.5.
17,500. गाभण आहे का?
हा, ही तिसऱ्या नाही,
किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि याची काय सांगली?
हिचे 12.5.
12,500 रुपये. पाहू शकता. हे किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
हे पण मित्रांनो दुसऱ्या वितान आहे. तर क्वालिटी एकच नंबर आलेली आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
99 21 59 64 96.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो,
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी काकांना पण चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तर दोन्हीची काय सांगली काका?
कोण आहे शिवायची?
या दोन्हीची?
या दोन्हीची 22.5.
हां, 22,500. दोन्ही पण गाभण आहेत का? तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कासोटा पाहू शकता तुम्ही, दोन्ही पण गाभण आहेत.
दोन्ही गाभण आहे ना. एक दुधाची, एक गाभणी आहे.
ही दुधाची आहे का?
हा, ही दुधाची आहे.
हे दुधाची आहे मित्रांनो, हे गाभण आहे. ही किती महिन्याची गाभण आहे?
कोणची ही?
हां, 3.5 महिन्याची गाभण आहे.
3.5 महिने.
आणि मित्रांनो ही दुधाची आहे. तर तुमची इथे सांगाय 22,500 रुपये.
22.5 सांगायचे,
क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
सांगायचे. आता झडका लागले त्याच्या.
कमी जास्त होईल. तर हिची काय सांगली किंमत?
ही 17.5.
17,500. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, कासोटा पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किती वितान आहे का काही?
ही दोन येत झाले.
हे दुसरं तिसरं आहे ना आता? तर हिच्या खाली पिलू आहे ना हे?
हो, येते.
तर किंमत थोडी कमी होईल ना तिची?
कमी जास्त होऊन जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर 9623458842.
हां, तर मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जातील. क्वालिटी एकच नंबर असतात. यांच्यापाशी गावरानी आणि होंडा जाती शेळी असतात. आपल्या ह्या जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये मित्रांनो गावरान शेळी तुम्हाला भेटून जातील आणि होंडा जाती शेळी भेटून जातील. तर काय सांगली याची किंमत?
दिले दादा दोन्ही.
दिले का? केवढं दिले?
28,000 दे दोन्ही.
28,000 दिले का?
गाभण दोन्ही गाभण.
दोन्ही पण गाभण आहेत मित्रांनो, 28,000 रुपयाला दिलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर सांग तुझा.
85 30 14 11.
हां, ठीक आहे. या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता समोर होंडे जाती शेळी आहे. या ठिकाणी ह्या बाजारामध्ये ही गावरान शेळी आणि होंडे जाती शेळी तुम्हाला भेटून जातील.
पण नंबर एक बकरी.
क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
बकरी जातो आला दुसऱ्या पाठवलं लय पडणार आहे.
दुसऱ्या वितान आहे का आता ही?
हा दुसऱ्या नाही.
आता दुसऱ्या वितान आहे. किती महिन्याची गाभण आहे? 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकतात. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तुम्ही कधीतरी आपल्या पूर्णा शेळी बाजारामध्ये भेट द्या. क्वालिटी एकच नंबर आहे. काय सांगली किंमत तिची?
सांगायचं 22.
सांगायची पैसे आणि द्यायची केवढ्याला?
होईन कमी रे मागितल्यावर.
मागील मित्रांनो कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
88 059 40 186.
हां, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. दादा, काय सांगली दोन्हीची किंमत?
दोन्हीची किंमत सांगितली 35,000.
गाभण आहेत का दोन्ही पण?
दोन्ही गाब नाही का?
मित्रांनो, दोन्ही पण 35,000 किंमत सांगायला. तर त्याच्या एकदा दादा कसोटा दाखवू की तिचा एकदा.
काय करा त्याला? यायला झालेली आहे.
या झालेली आहे मित्रांनो, कासोटा पाहू शकता तुम्ही. यांच्यापाशी या क्वालिटी शेळ्या भेटून जातील तुम्हाला.
हिचा कसं टपा.
दोन्ही पण गाभण इल्या झालेले आहेत. या 4-5 दिवसामध्ये घेते, 4-5 दिवस घेताना 8 दिवस घेईन का?
हे 8 दिवस घेईन पा.
तर मित्रांनो पाहू शकता याचा 35,000 किंमत सांगायला. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
78 40 94 72 75.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल.
किती विताचे आहेत दोन्ही पण?
हिचे 3 येतं झालेले, हिचे 3 येतं झालेले.
3-3 विताचे झालेले आहेत मित्रांनो. हे चौथे वितान आहेत. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो, एकच नंबर शेळ्या आहेत. तर नंबर दिलेला आहे. हे जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर तुम्ही फोन लावू शकता मित्रांनो. हे शेळ्या पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल. सांगायची 35,000, कमी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होईल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे.
एवढं माणसाने देऊन बी नाही नाही करत माणसाने आहे की नाही तुला?
क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो.
झाला पाहिजे हो.
हा, काय माणसाची आहे की नाही जरा शिकतरी एवढे पैसे झाले मग.
अहो आमचे बरकाच भाऊ म्हणून आम्ही विकत ठेवली.
अहो, 26,000 रुपये देऊ लागलो, 27,000 दिले. दुसऱ्या फोन लावून सांगायला 28ला घेऊन जा. इथं या ना 500 वाढले
मयाच 500 वाढीला.
धर.
घ्या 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 हो, मान मान नाही रे नसतं.
28 म्हणाले.
काय सांगली किंमत याची? काय किंमत काय सांगली हो?
घ्यायचं भेंडी.
किंमत काय सांगली याची?
तिचे 35.
35,000 का? तर दोन पिल्ल्या तिच्या खाली मित्रांनो 35,000 किंमत सांगायला. तर किती वितान आहे? किती विलेली आहे?
दोनदा दोनदा.
दोनदा विलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
उस्मानाबाद आहे.
उस्मानाबादी आहे मित्रांनो, प्युअर उस्मानाबादी आहे. पिल्ल्याची क्वालिटी पण पाहू शकता, प्युअर उस्मानाबादी पिल्ले आहेत. तर आज बाजारामध्ये उस्मानाबादी शेळी आलेली आहे. तर या शेळीचा लाईव्ह शोध तुम्ही Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहू शकता. 35,000 किंमत सांगायला मित्रांनो. दुसऱ्या वितान झालेली आहे.
या हेतून आपण
400-500 रुपये कुठे निघत असतात.
29ला मागायले.
29ला मागाईल का? तर मित्रांनो, शेतकरी 29,000ला मागाईल. तर दोन पिल्ले तिच्या खाली, प्युअर उस्मानाबादी शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता.
केला रुपये देणार नाही आता. कमी दाम आहे काय?
एक मिनिट. 29,000ला मागाईल मित्रांनो, सौदा चालू आहे समोर. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले आज 24,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत.
बस स्टँडला बसावं लागेल.
आपला माणूस आहे म्हणून,
पण महेश त्याच्यात अडीच चालली आहेत.
काका काका असं असं.
माणूस आपला आहे म्हणून, 525 काढून देणारा माणूस आहे म्हणून, हा
अडीच चालली आहेत, अडीच. धरायला.
माणूस आपला आहे म्हणून.
आता आडू काय सांगू का?
हा
दोन
तर मित्रांनो, पूर्णा शेळी बाजारात सौदा कसा असतो तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर.
ॲडव्हर्टाईज आणि काय बाबा ते भरती दिले तर घेतो, नाही तर मग पैसे खिशात ठेवून शेळी घराकडे नेतो. थांबा, चार झाली नाही ॲडव्हर्टाईज नाही आणली नाही.
आडू काय सांगू का? आता किती झाले आता मग?
आता ॲडव्हर्टाईज काय
आणायला 100 रुपये झाले.
प्युअर उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो.
पाण्यानं भिजलो 2-3 दिवस चार
पाच आहे तरी.
देऊ का?
6, 7, 7.5 वर्ष.
गाणं लावून
समोर पाहू शकता मित्रांनो, या शेळीचा सौदा चालू आहे.
अहो किती राहू द्या हो, छाती ठोकून आपण
बाकी लोक लोट जायचे.
किती म्हणाल काका, किती म्हणाल तर?
कितला दिली?
29ला म्हणायला.
29ला.
29ला का?
हो, सुटली सुटली.
सुटली का?
पैसे मोजू द्या, पैसे मोजू द्या, पैसे मोजले नाही.
हो, थांबा थांबा काका. मित्रांनो, शेळीचा सौदा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. का गाव कोणतं आहे तुमचं काका?
सोडायचंच आहे आता, आता संपलं.
आता काय एवढं धनगर टाकली
काका गाव कोणतं आहे तुमचं गाव? धनगर टाकली का चे का शेतकरी का हात मित्रांनो, या ठिकाणी पूर्णा शेळी बाजारामध्ये शेळी खरेदी केलेली आहे. केवढ्या घेतली का?
27,500.
27,500 घेतलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. प्युअर उस्मानाबादी शेळी आहे, दुसऱ्या विताने शेळी आहे मित्रांनो. ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दोन्ही पण पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.
आता 200 मिळून आता लय लांब की जवळ.
काहीच नाही, 500 द्या गुन्हा मी.
हे जरा मोगली
आता मोगले बी नाही.
आता मला शेळी द्यायची नाही. धरा बरं, धरा धरा, नका नका नका, द्यायचीच नाही, द्यायचीच
हो द्या.
तर मित्रांनो, काका शेळी दिलेली आहे. का केवढे 29ला मित्रांनो शेळी दिलेली आहे, धनगर टाकली आहे, शेळी गेलेली आहे.
29.
तर मित्रांनो, कसा सौदा असतो ते कमेंटमध्ये सांगा. त्या शेळीचा सौदा झालेला आहे, दोन पिल्ली आहेत, पाठबकरा याच्या खाली मित्रांनो, प्युअर उस्मानाबाद शेळी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 29,000 शेळी सुटलेली आहे, पाठबकरा याच्या खाली, दुसऱ्या वितान शेळी आहे.